नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे चिकनचं लोणचं, तेही गावरान पद्धतीने.
तर हे चिकन आहे अर्धा किलो आणि आता आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे.
आता घेतले आपण अर्धा किलो चिकन.
तर आता आपण अशा प्रकारे चिकनचं बारीक बारीक तुकडं करत आहोत. बघा अशा प्रकारे. आता आपण जम्बो कांदा एक घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. अशा प्रकारे तुम्ही बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. आता आपण चिकन बारीक करून घेतलेलं आहे, ते मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी लागणार चवीनुसार खारट, हळद अर्धा चमचा आणि थोडासा त्यावर लिंबू. हे चिकनचं लोणचं आहे, त्यामुळे त्याच्यावर थोडासा लिंबू, आंबटपणा येण्यासाठी लिंबू पिळले. लसूण आणि कोथिंबीरीची बारीक पेस्ट करून घेतल्या, ती त्याच्यावर घालायची आहे आणि हे थोड्या वेळासाठी मॅरिनेशन करून ठेवायचं. आता ह्याला सर्व काही लावून झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ हे मॅरिनेशनसाठी ठेवूया. म्हणजे आता आपण चुलीवर कढई ठेवले आणि ती चांगली तापले, त्यात आता तेल घातले. तेल पण आपलं गरम झाले. आता आपण त्यात खडे मसाले सगळे भाजून घेऊया. तर हे जात आहे तीळ. तीळ चांगले चटचटेपर्यंत भाजायचं. तर आता आपण चिकनचं लोणचं करणार आहे, त्याच्यासाठी तीळ महत्त्वाचं काम करते, त्यामुळं तीळ आपण भरपूर घेतलेत. तीळ चांगले भाजले की आपण बाकीचे मसाले भाजून घेऊया. हे बघा, आपलं तीळ आता चांगलं भाजून झालेलं आहे. तर आपण ते आता बाजूला एका वाटीत काढून ठेवूया. आता आपण हे खडे मसाले यातले टाकून घेणार आहे. हे सहज घरात उपलब्ध मसाले असणार आहेत. आता आपण टाकलेले आहेत काळे मिरे, त्यानंतर टाकले हे मसाले पूड, जायफळचा थोडासा बारीक तुकडा आणि मी मगाशी चुकून जायफळ म्हटलं तर दालचिनीचाच बारका तुकडा टाकायचा आपल्याला. मसाला वेलदोडा एक टाकलाय. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. हिरवा वेलदोडा आणि मसाला वेलदोडा दोन्ही पण वेलदोडे घालायचे. आणि हे बघा, जगातलं सगळ्यात सुखी काम कुठलं असेल तर नवऱ्याच्या हातचं आयतं जेवण खाणं. इथं सगळं काम माझा नवरा करायला लागलाय, मी फक्त बोलायला लागलो. <laughs> तर आता आपण चिकन लोणचं करायची तयारी करायला. चुलीवर दुसरी मोठ्या साईजची कढई ठेवूया. त्यात थोडं तेल, थोडं नाही तर जास्त आपण तेल घालायचं आहे, कारण लोणच्याला जास्त टिकवायचं असेल तर त्याच्यात तेल जाणं महत्त्वाचं आहे. आता तेल आपलं चांगलं तापले, त्याच्यात कांदा घालून घेऊया. कांदा मस्त परतूया. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवायचा आहे. आता आपला कांदा भाजत आलेला आहे आणि <laughs> काय बोलायचं काय कळत नाही आहे, कारण हा आपला आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळं अजून ह्याच्यासाठी काय एक्सपिरियन्स नाही आहे, काय बोलावं काय नाही काय सुचत नाही आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. बघा आता कांदा छान भाजला आहे आणि त्यात आपण एक तमालपत्र टाकले आणि हे मॅरिनेशन केलेलं चिकन आता आपण त्यात घालूया. आता हे चिकन थोडा वेळ परतून घेऊया आणि शिजायला ठेवूया. त्यातलं सगळं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पाणी आटवलं म्हणजे आपलं लोणचं जास्त वेळ चांगलं टिकेल. आणि ह्या चिकनचा वास, आहा. आता आपण चिकन थोडा वेळ झाकून घेऊया, म्हणजे चांगल्या प्रकारे शिजल. आता आपण चिकन शिजले का हे बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय चिकन आपलं शिजायला लागले आणि थोडा वेळ अजून आपण पाणी हे आटवून घेऊया, जेणेकरून चिकन जास्त वेळ टिकेल. चिकनचा कलर किती छान आलाय. आता आपण थोडा वेळ झाकून, आता आपण हे चिकन शिजले त्याच्यामध्ये मगाशी भाजलेले जे खडे मसाले आहेत ते सगळे टाकून घेऊया.
आता आपण चिकन मसाला ह्यामध्ये चिकन मसाला टाकून घेऊया. आणि चिकन मसाला टाकल्यानंतर आपण हे छान मस्तपैकी मिक्स करूया. आता ह्यात आपण घरगुती कांदा लसूण मसाला थोडासा टाकूया. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि कलर येण्यासाठी लाल तिखट. आता आपण हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय किती छान चमचमीत असं चिकन दिसत आहे आपलं. पहा त्याला कलर किती छान आलेला आहे आणि तेल पण सुटलं आहे. आणि या वासानं आता भूक चांगली कडकडून लागली आहे.
जीव होऊन द्यायचं.
त्यावेळी एकजीव होऊन देऊया. तुम्ही बघू शकता त्याला कलर किती छान आलेला आहे. तर जरा चिकन टेस्ट करून बघितलं, त्याच्यामध्ये खारट कमी होतं, त्यामुळे आता आपण वरनं थोडं परत खारट साखर घालायची आणि थोडा वरून लिंबू पण पिळायचे. त्याच्यामुळे काय होईल, थोडासा आंबटपणा छान टँगीनेस येईल चिकनला आपल्या. आता आपण हे चांगल्या प्रकारे Mix करून घ्यायचंय.
Hello hello.
आता आपण छान चिकन हलवून घेतलेलं आहे आणि आता आमचा अंशू छान इकडं तिकडं फिरून आलेला आहे. आणि आता व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये त्याचा आवाज तुम्हाला येईल, सो जस्ट इग्नोर. आता आपलं चिकन आता तयार झालेलं आहे. आता आपण ते मस्तपैकी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
ते घालून देऊया.
<laughs> आमचा अंशू बोलायला लागलाय. आता आपण हे चिकन एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
ते
अंशू तू बोल, तू बोल आता.
घालून देऊ. हा, मध्ये घालून देऊया.
बाबा चिकन कसं करतात, कसं करतात? मस्त मस्त.
लिंबू घालत्यात, असं करत्यात, असं ताता करत्या म्हणत्यात, तू
हा, आणि काय करतात? <laughs>
होय होय, ओके.
म्हणत्यात असं. होय.
चिकनची टेस्ट अप्रतिम झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ट्राय केली असेल रेसिपी तर नक्कीच कमेंट करा. Thank you.